सध्या पुराय गोंयांत तशेंच महाराष्ट्रात चवथीची उमेद मेळटा सगळे लोक बरेच खुश आसात मात ह्याच उमेदीच्या वेळार जर तुमचे मुखार संकष्ट उबे रावले जाल्यार अशेंच एक संकष्ट गोयात कोकणात चवथी खातीर येवपी गणेश भक्ता मुखार आयला कालच्यान मुंबई गोय महामार्गाचेर ट्राफीक जाम मेळ्ळें तर हेविषयी आनीक काय माहिती जाणून घेऊया नमस्कार भांगरभूच्या खाशेल्या रिपोर्टात तुमकां योकार गोयात तसेच कोकणात चवथ वडा मनयतात मनतात वर्सा मुंबयच्यान लाखांनी गणेश भक्त गोयात तसेच कोकणात दाखल जातात सावन सुरू जावपी चवथ खातीर गणेश भक्त वडा संख्येन मुंबईच्या आपापल्या गावात सरल्यात मात काल सांगून मुंबई गो म्हामार्गाचेर महामार्गाचे कोयंडी झाल्या मुंबय वा हेर सुवातांचेर काम करपी गणेश भक्त चवथ मनोवपाक गोंयांत तसेच कोकणात आपल्या गांवांनी येतात ताका लागून मुंबई गोंय महामार्गाचे एस टी बसी सोडल्यात तशेंच खाजगी वाहनां वाडिल्ल्यान ह्या महामार्गाचे बरीच वड कोंडी कोयडी पळोवपाक मेळटा मुंबई गोंय राष्ट्रीय महामार्गाचे कार जाल्ली ही येरादारी कोयंडी आयज आणि वाढल्या हलना गोटणे सुके खिण लोणेरे वाठारांत ट्रॅफिक जाम झाल्या आयज सकाळ सावनूच ह्या वाठारांनी वाहनांचे लांबचे लांब रांकूर असतात मुंबई गोंय महामार्गाचेर बारीक पाऊस चडिल्ल्यान हांगा सगळ्यात चिखल झाला ताका लागून वाहना सवकात चलोवपाची शिटकावणी पोलिसांनी दिल्या तर आता मुंबयच्यान गोयात तशेंच कोकणात वचपी कांय पर्यायी मार्गांचे नदर मुंबय मुंबई महामार्गा वरवीं तुम्ही मुंबई नवी मुंबई पनवेल महाड असो प्रवास करपाक शकतात तशेंच मुंबई वाशी पाम बीच उरण फाटा खारपाडा वडखळ महाड अशी तुम्ही तुमची गाडी वळोवपाक शकतात जाल्यार मुंबयच्यान अटल सेतू मार्गावेल्यान पळसपेच्यान मुंबय गोंय महामार्ग तुम्ही घेवपाक शकतात तर अशाच ताच्या बातम्या खातीर भांगरभूंक फेसबुक इंस्टाग्राम आणि एक्साचेर फॉलो करात तशेंच युट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आणि डब्ल्यू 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 डॉट भांरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात